हो, Gautami Patil नाम ही काफी है असं म्हणावं लागेल. त्या बातम्या तिच्यावर आल्यात, कधी तिला माफी मागावी लागली तर कधी तिच्या शोसाठी पोलीस बोलवायला लागले. तिचा डान्स आणि तिच्या कातील अदा, रसिक राजा तिच्यावर झालाय फिदा. आता ती येणार आहे मराठी फिल्म घेऊन. अभिनयाची जादू तिची जाईल का रसिक भावून? आता ती नक्की कोण जिने तिच्या रसिकांना घायाळ केलं आणि ती नक्की कोणत्या मराठी फिल्म मधून आपल्या अभिनयाचा जलवा दाखवायला येत आहे, पाहू पुढील काही मिनिटात. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर अजून तुम्ही Marathi Review या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशा चटकदार व्हिडिओसाठी लगेचच सबस्क्राईब करा. तर ती आहे मराठमोळी Gautami Patil आणि ती आपल्या हॉट डान्स सहित आता अभिनयाची मेजवानीही वाटेल. हो, Gautami Patil नाम ही काफी है असं म्हणावं लागेल. त्या बातम्या तिच्यावर आल्यात, कधी तिला माफी मागावी लागली तर कधी तिच्या शोसाठी पोलीस बोलवायला लागले. तिचे लावणी म्हणजे रसिकांना खासी मेजवानी आणि तिच्या अदा तर क्या बात है. तर आता ही नाजूक नार आपल्या नव्या मराठी फिल्म मधून रसिकांना आपला अभिनय दाखवून गार करणार यात शंका नाही. सध्या घुंगरू या फिल्मचं शूट चालू आहे, तर गौतमीच्या फॉलोअर्स आणि रसिकांना तर फार काळ वाट पाहावी लागणार नाही. तर मी नंदिनी सांगत होती Gautami Patil हिच्या नव्या अंदाजाविषयी. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.